शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या दुधात 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधात 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे 40 रुपये हक्काचे, अरे 40 रुपये हक्काचे. मग कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देणार नाही? या सरकारचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा. दुधाला 40 रुपये बाजार, दुधाला 40 रुपये बाजार. कोण म्हणतो देत नाही? 40 रुपये हक्काचे.
दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून akole तालुक्यातील कोतुळ येथे शेतकरी गेली 10 दिवस धरणे आंदोलन करत आहेत. आंदोलनाच्या 10व्या दिवशी आज कोतुळ बाजारपेठ बंद ठेवून शेतकरी व ग्रामस्थांनी दूध उत्पादकांच्या मागण्याकडे सरकारचं लक्ष वेधलं. कोतुळ येथील खटपट नाका चौकामध्ये शेकडोच्या संख्येनं शेतकरी यावेळी एकत्र आले होते. आंदोलनाच्या मंडपाच्या समोर दूधहंडी फोडण्याचं आंदोलन यावेळी करण्यात आलं. वारकरी संप्रदायानं यावेळी आंदोलनाला भरघोस पाठिंबा दिला. अभंग व भजनाच्या निनादामध्ये मध्यवर्ती चौकात बांधण्यात आलेली हंडी शेतकरी कार्यकर्त्यांनी फोडली व सरकारच्या निषेधार्थ प्रचंड घोषणा दिल्या. दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. दूध क्षेत्रातील अस्थिरता संपवण्यासाठी दुधाला FRP व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू केले पाहिजे. पशुखाद्याचे दर कमी केले पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी संघर्ष समितीचं आंदोलन सुरू आहे. दूध हंडी फोडण्याच्या अभिनव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद देत या आंदोलनात भागीदारी केली. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं 15 जुलै ते 21 जुलै राज्यभर संघर्ष सप्ताह आयोजित करण्यात आलाय. आज पहिल्याच दिवशी दूध हंडी फोडून या आंदोलनाची सुरुवात झाली असून महाराष्ट्रभर विविध पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाणार आहे. आंदोलनात शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले, कॉम्रेड सदाशिव साबळे, विनोद देशमुख, अभिजित सुरेश देशमुख, नामदेव साबळे, बीजे देशमुख, सीताराम देशमुख, राजू देशमुख, बाळासाहेब गीते, विजय वाघचौरे, राजेंद्र गवांदे, गौतम रोकडे, निलेश तळेकर, नामदेव भांगरे, राजाराम गंभीरे, प्रकाश देशमुख, भाऊसाहेब देशमुख, अभिजित भाऊसाहेब देशमुख, गणेश जाधव यांनी सहभाग घेतला. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव यांचा कोतुळहून रिपोर्ट.
कोतुळच्या आंदोलनाला 10 दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40 रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर FRPचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढत आहेत. 30 रुपये सरकारने शासनादेश काढला की 30 रुपयाचा भाव हा खाजगी कंपन्यांनी द्यावा, मात्र तशा प्रकारचा कायदा नसल्यामुळे खाजगी कंपन्या सरकारच्या ह्या आदेशाला जुमानत नाही आहेत आणि त्यामुळे ते भाव द्यायला आज त्या कंपन्या तयार नाहीत. 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे, मात्र मागचा अनुभव फार वाईट आहे.
शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. 40-80% शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे अनुदान किंवा असे शासन आदेश नको, काहीही करा परंतु 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना द्या, अशा प्रकारची आर्त हाक महाराष्ट्राचे दूध उत्पादक या ठिकाणी घालतायत. आज पक्ष पार्ट्या झेंड्यांच्या पलीकडे जात, नेत्यांच्या पलीकडे जात स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आपण बघतोय गेले 15-20 दिवस महाराष्ट्रामध्ये दुधाच्या संदर्भात सातत्याने शेतकरी रस्त्यावर येत आहेत, बंद पुकारत आहेत. शासन त्याबाबत उदासीनता दाखवतंय. खरा तर दूध उत्पन्नाचा खर्च 40 रुपये प्रति लिटर असताना 35 रुपयावर बोळवण करण्याचा त्याच्यातही अनेक तांत्रिक बाबींचा अडथळा आहे आणि म्हणून 40 रुपये दुधाला प्रति लिटर दर मिळाला पाहिजे ही शेतकऱ्यांची मागणी आहे. भारताच्या राज्यघटनेनुसार या देशामध्ये जे राज्य तामिळनाडू, केरळ, तेलंगणा, केरळमध्ये 41 रुपये लिटर भाव आहे, तामिळनाडूमध्ये 39 रुपये लिटर भाव आहे आणि तेलंगणामध्ये 46 प्रति लिटर रुपये भाव आहे. तिथल्या शेतकऱ्यांना भारतीय राज्यघटनेमध्येच काम करून जर 40 रुपयाच्या पुढं दर मिळतोय तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 27 रुपये का बरं घ्यायचा? गुजरातमध्ये सुद्धा 38-39 रुपये भाव आहे आणि मग कुठंतरी त्याच घटनेने काम करणारं आमचं सरकार आमच्या शेतकऱ्यांना मातीत घालण्याचं काम करतं आहे आणि म्हणून शेतकरी रस्त्यावर आलेत. ही आग जर जास्त प्रमाणात उभी राहिली तर निश्चितपणानं शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि म्हणून आज कोतुळला दुधाची हंडी फोडून आज शेतकरी रस्त्यावर आलेत, कडकडीत बंद पाळलाय. निश्चितपणानं हे महाराष्ट्रभर जाईल आणि सरकारला दुधाला दर देणं भाग पडेल असं मला वाटतं.
काही दिवसापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील दुग्ध विकास मंत्री आहेत, त्यांनी गणोऱ्याच्या उपोषणमध्ये उपोषणकर्त्यांना मुंबई या ठिकाणी बोलवलं होतं मंत्रालयामध्ये, परंतु त्या ठिकाणी असं पाहण्यात आलं का खाजगी दूध संघ चालक जे आहे त्यांनी सरकारला खरं अडचणीमध्ये आणलेलं आहे, कारण सरकारकडे दूध उत्पादन करून ठेवण्यासारखी परिस्थिती नाही आहे आणि खाजगी संघांनी खरं तर यांना अडचणीत आणलं. तुम्ही यांना काय उपदेश कराल?
खाजगी संघांचा याच्यामध्ये काही संबंध नाही. दूध खरेदी करणं आणि दूध विक्री करणं हे संघांचं काम आहे. ज्या वेळेला सरकारला शेतकऱ्यांमध्ये भाव कमी मिळतोय आणि म्हणून धोरण राबवायचं तर बाजार हस्तक्षेप योजना राबवावी लागते. सरकारने जी बाजार हस्तक्षेप योजना आता राबवली त्याच्यात प्रति लिटर 5 रुपये द्यायचं मान्य केलेलं आहे, परंतु 5 रुपयामध्ये तो भाव 35 रुपयाच्या पुढं जात नाही. तो आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे की त्याच्यामध्ये ते 2 रुपयाचा आणखी तफावत आहे. ते दूध संघांना तुम्ही असा आदेश नाही काढू शकत. दूध संघांना तुम्ही अनुदान रूपाने पैसे द्यायला पाहिजे, तेव्हाच ते शेतकऱ्यांना देऊ शकतील. जर बिझनेसमध्ये दूध बाजारात विकून जेवढे पैसे मिळतात त्याच्यापेक्षा जास्त पैसे शेतकऱ्यांना वाटता येणार नाही त्यांना.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नगर जिल्ह्यामध्ये दुधाचं उत्पादन जास्त होतं, त्यात Sangamner akole तालुक्यामध्ये. आणि बघितलं गेलं तर नंदिनी दूध हे कर्नाटकचं आहे, 600 किलोमीटरवरून दूध मुंबईमध्ये येतं, त्याचा 56 रुपये मुंबईमध्ये किरकोळ विक्री आहे, परंतु महाराष्ट्रातलं दूध 56 रुपये नसून 60 रुपये 62 रुपये एवढं विकलं जातं. मग एवढी मधली तफावत नक्की ही तफावत कोण करते?
हे जे मोठे प्लेयर आहेत, सरकारच्या आशीर्वादाने जे मोठे प्लेयर आहेत 40-42 लाख लिटर संकलन करतायत, 27 लाख लिटर संकलन करतायत. सरकारची यांची साठगाठ आहे आणि ते ही सगळी अंमलबजावणी अशा चुकीच्या पद्धतीनं करतायत.
शहरातले मोठे जरी असले तर खेडोपाडी,
शेतकऱ्यांच्याकडून कमी दराने घेतायत आणि ग्राहकाला जास्त दराने देत आहेत.
शहरातले जरी मोठे असले तर खेडोपाडी जो दूध उत्पादन करणारा शेतकरी आहे, ज्याचा 2 लिटर 4 लिटर दूध आहे, इथले खाजगी दूध संघ प्लॅन्टवाले सुद्धा शेतकऱ्याला बाजारभाव देऊ शकत नाही.
खाजगी दूध संघांना त्या मोठ्या प्लेयरला दूध द्यावं लागतं, त्यांची काही स्वतः पिशवीत पॅकिंग करून विकण्याची व्यवस्था नाही आहे. ते जे दूध दर देतील तोच त्यांना खाली द्यावा लागतो. त्याच्यामुळं त्यांना काय फार मोठं मार्जिनमध्ये ठेवायचे किंवा शेतकऱ्याला जास्त पैसे द्यायचे ऐपत नाही आहे त्यांची.
शेतकरी उत्पादक म्हणून तुमची पुढली भूमिका काय राहील?
आम्ही शेतकऱ्यांबरोबर आहोत. शेतकऱ्यांना प्रति रुपये 40 पैसे, आम्ही म्हणतो तेलंगणाप्रमाणे 46 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे.
40 लिटर.
तेलंगणामध्ये 46 रुपये भाव आहे, 6 रुपये सरकारचं अनुदान आहे आणि तिथली व्यवस्था धोरणं अशी राबवलेत का 40 रुपये लिटर तिथं बाकीचं पडतो आणि 6 रुपये अनुदान असं 46 रुपये पडतो. आम्ही म्हणतो किमान तेलंगणाप्रमाणे नाही देत तर केरळप्रमाणे 41 द्या, तामिळनाडूप्रमाणे 39 द्या, 38 गुजरातप्रमाणे द्या. मग महाराष्ट्राने काही पाप केलं आहे का त्यांच्या शेतकऱ्यांना तुम्ही लुटताय? तुम्ही सांगितलं नगर जिल्ह्यामध्ये 35 लाख लिटर दूध आहे, रोज 10 रुपयांनी म्हणल्यावर किती लाख रुपयाची आमची लूट करतायत.
राज्याच्या सरकारनं जी काही बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीला प्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी जे काही गाऱ्हाणं आहे शेतकऱ्यांचं त्या मंत्री महोदयापर्यंत मी पोहोचवलं. मंत्री महोदयांना विनंती केली का शेतकरी म्हणतायत का अनुदानाचा यामागचा वाईट अनुभव आहे, त्याच्यामुळं अनुदान पूर्णपणे शेतकरी नाकारतायत. प्रति लिटर 40 रुपयाची मागणी केलेली आहे. जो काही द्यायचा आहे तो उत्पादन खर्चानुसार भाव दिला पाहिजे हे म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. परंतु मंत्री महोदयांनी आणि त्या ठिकाणी जे काही आज खाजगी कंपन्या बसलेल्या होत्या दूध संघाच्या, त्यांनीसुद्धा सध्या दिलेला 30 रुपयाचा भावसुद्धा नाकारला आहे. त्याच्यामुळे निराशा पदरात पडली आणि हे आंदोलन आम्ही पुढे चालू ठेवलेलं आहे. आमची एकच अपेक्षा आहे का अनुदान नको, आम्हाला भाव हवा आहे, हक्काचा भाव द्या, आमच्या शेतकऱ्याला सुखी करा, आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, ही एक आमची मागणी आहे.
कुठेतरी विधानसभा जवळ आल्या म्हणून सरकार या घोषणा करते.
त्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही सांगता येणार नाही. राजकारण्यांचं एक वेगळं षडयंत्र असतं, तेही षडयंत्र असू शकतं, परंतु आम्ही शेतकरी या ठिकाणी सर्वपक्षीय शेतकरी, सगळ्या पक्षांचे नेते, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते, सगळे खासदार आमदार एकत्र आलेलो आहोत आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलेलो आहोत. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही राहणार ही आम्हाला खात्री.
वस्तुस्थिती अशी आहे, दुधाचा एकंदरीत उत्पादन खर्च जर बघितला तर साधारणपणे सर्व त्यातमध्ये जर धरलं, शेतकऱ्याची मेहनत, शेती आणि बाकीचं सगळं पशुखाद्य, औषधं हे सगळं जर धरलं तर साधारणपणे 41 रुपयापर्यंत दुधाचा उत्पादन खर्च आहे. परिस्थिती अशी आहे, उत्पादन खर्च जर 41 रुपये आहे, 27 रुपये सध्या भाव आहेत, त्यात 5 रुपये शासन म्हणजे 32 रुपये बाजार होणार. आणि शासनाचं म्हणणं आहे की 30 रुपये संघाने द्यावेत, 5 रुपये आम्ही देऊ. परंतु आत्तापर्यंत एकाही संघाने ती अट मान्य केलेली नाही. म्हणजे 30 रुपये द्यायला ते तयार नाहीत आणि शासन फक्त 5 रुपये देणार आहे. 27 आणि 5 32 रुपये होणार, 41 रुपये उत्पादन खर्च आहे, तर आम्ही समाधानी कसं व्हायचं त्या मुद्द्यावर?
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.